हॅलो, नमस्कार. Mejwani by dhanashree या नवीन चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ना, ती रेसिपी सुरू करायच्या आधी चॅनलवर जे नवीन आहे ते नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपला प्रोटीन पावडरवर, जो की आपण लहान मुलांसाठी स्पेशली बनवणार आहोत, कारण मुलं ड्रायफ्रूट्स अजिबात खात नाही आणि ते त्यांना द्यायचा हा एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आपल्याकडे. बाहेरून पावडर आणून देण्यापेक्षा त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, प्रिझर्वेटिव्ज असतात आणि मेनली जे आपल्याला हवं आहे त्याचं प्रमाण कमी असतं, साखरेचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे आपण ही पावडर घरी बनवणार आहोत. प्लस तुम्ही हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला देऊ शकता. सो आपण रेसिपीला चला सुरू करूया. इथे मी वरती स्क्रीनवर सगळे मेजरमेंट्स दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्याला सगळं सामान घ्यायचं आहे. इथे मी घेतले आहेत मखाणे, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता. पिस्ता हा खारा नाही घ्यायचा आहे, अनसॉल्टेड पिस्ता घ्यायचा आहे. सनफ्लॉवर बीज घेतले आहेत आणि पंपकिन सीड्स घेतले आहे. सोबत मी थोडेसे फुटाणे घेतले आहे, वेलची घेतली आहे, थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, केसर घेतलं आहे आणि मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नाचणी सत्व पण वापरू शकता. आता हे जे सगळे साहित्य आहेत ना, आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले ना आपण मखाण्याला ड्राय रोस्ट करून घेऊ. आता हे सगळं ना मी लोखंडाच्या कढईत करते आहे, तुम्ही कुठल्याही भांड्यात करू शकता, असं काही नाही. आता हा मखाणा जो आहे ना, हा आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. हा भाजणं गरजेचं आहे, हा कच्चा खाता येत नाही. हलका भाजला गेला की ह्याला आपण साईडला काढून घेऊया आणि जरा अशी एक मोकळी पसरट ताटली घ्यायची, ज्याच्यामध्ये छान मोकळं ठेवता येईल, नाही तर गरम असल्यामुळे ना त्याच्यामध्ये पाणी लागू शकतं वाफेचं वगैरे, त्यामुळे मोकळं ठेवायचं जेणेकरून ते लगेच थंड होऊन जाईल. इथे आता मी बदाम आणि काजू एकत्र भाजणार आहे. खूप डाग लागेस्तोवर भाजायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजण्याचं कारण असं की आपल्याला हे स्टोअर करायचं आहे आणि नंतर ना याला असं एक तेल सुटायला लागलं की एक वेगळाच वास येतो, मग ते मुलं अजिबात खायला बघणार नाही, त्यामुळे आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तर भाजताना फक्त एवढंच प्रिकॉशन घ्यायची की खूप असं एकदम डागं पडेस्तोवर भाजायचं नाही आहे, हलकं ह्याला छान गरम करून घ्यायचं आहे बस. आता हे पण आपण साईडला काढून घेऊया. आता हे झालं आहे आपलं. आता आपण आपला दुसरा लॉट भाजायला घेऊया, ज्याच्यामध्ये आपण दोन्ही सीड्स घेतलेले आहेत, पिस्ता घेतला आहे आणि अक्रोड घेतलेला आहे. आता याला पण आपण छान भाजून घेऊया, हलकं ड्राय रोस्ट करून घेऊया. आता ना तुम्ही डायरेक्ट नाचणीसुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता, अख्खी नाचणी जी असते ती, पण तिला पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं कारण त्याच्यात घाण भरपूर असते. त्याच्यानंतर त्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचं आणि नंतर तुम्ही जी पूर्ण वाळल्यानंतर ह्याला तुम्ही ड्राय रोस्ट करून घेऊ शकता, ते पण वापरू शकता. आणि जर एवढं नसेल तर सरळ तुम्ही नाचणीचं पीठ किंवा नाचणी सत्व दोन्ही वापरू शकता. तर हे पण आपलं भाजून झालेलं आहे. आता ना हे सगळं झालं, आता आपण नाचणी भाजून घेऊया. इथे मी घेतलं आहे नाचणीचं पीठ. आता हे नाचणीचं पीठ आहे, ह्याला आपण हलकं भाजून घेऊया. खूप रंग बदलायचा नाही आहे आपल्याला ह्याचा, पण कच्चेपणा पण नको आहे म्हणून हलकं भाजून घेऊया.
असं हलकं भाजून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि हे पण हलकं भाजून झालं की ह्याला पण आपण साईडला ठेवायचं आहे. आता नाचणी सत्व तुम्ही वापरणार असाल तर त्याला भाजायची गरज नाही पडत, कारण ते ऑलरेडी मोड आलेलं असतं आणि नंतरच ते बारीक होतं, त्यामुळे तुम्ही ते डायरेक्ट घातलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, हे झालं आहे. खूप रंग नाही बदलायचा आहे आपल्याला याचा. आता हे बंद गॅस आपण बंद करूया आणि आता हे आपण एका वाटीत काढून घेऊया, कारण आपण हे याला बारीक करायचं नाही आहे मिक्सरमध्ये, आपण ह्याला वरूनच टाकणार आहोत डायरेक्ट. आता हे सगळं गार झालं की ह्याला आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. पण त्याआधी काही गोष्टी याच्यात आपण ॲड करूया, जे की फुटाणे. हे जे फुटाणे आहेत ना, ह्याचे सालं काढून घेतले मी, जेवढे शक्य होतील तेवढे पूर्ण. ह्याच्यात मी गूळ पावडर घालते आहे, तुम्ही नाही घातली तरीही चालते, कंपल्सरी नाही आहे. तुम्ही वरून गूळ पावडर घालून मुलांना दूध देऊ शकता किंवा मध घालूनसुद्धा देऊ शकता, हे ऑप्शनल आहे गूळ पावडर. त्याच्यात थोड्याशा वेलची घातलेली आहे आणि केसर घातलेला आहे. थोडासा जायफळाचा तुकडा पण तुम्ही याच्यात घालू शकता, म्हणजे की थंडीमध्ये थोडं सर्दी वगैरे होण्याचे चान्सेस कमी होतात, तेवढं जायफळ थोडं गरमावट देतं. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना काळजी ही घ्यायची आहे की ह्याला खूप फिरवायचं नाही आहे. पल्स मोडवर ह्याला एकदा, दोनदा, तीनदा असं हलकं हलकं करून करून फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ह्याला खूप बारीक केलं तर ह्याचं तेल रिलीज व्हायला लागेल आणि नंतर मग ह्याची चव पूर्ण बदलून जाईल. ह्याचं आपल्याला तेल सोडून घ्यायचं नाही आहे. सो बघा मी कसं बारीक केलं आहे, थोडासा रफ आहे. आता आपण ह्याला चाळून घेऊया, कारण असं जर आपण मुलांना दिलं, त्यांच्या दाताखाली आलं तर ते अजिबात खाणार किंवा पिणार नाही, म्हणून आपण ह्याला चाळून घेणार आहोत. आता हे जे उरलं आहे ह्याला परत मी मिक्सर जारमध्ये घालणार आहे आणि परत पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. असं 1-2 वेळा करायचं, 2-3 वेळा, जेवढं तुम्हाला काढता येईल तेवढं सगळं करून घ्यायचं. आणि जो सगळ्यात शेवटमध्ये जो भुरा उरतो ना, तो एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा. तो तुम्ही कशातही वापरू शकता, म्हणजे की शिरा जो आपण करतो त्याच्यात घालू शकता, किंवा इवन तुम्ही ना ड्रायफ्रूटचा पराठा बनवूनसुद्धा मुलांना द्याल ना, त्याच्यातसुद्धा तुम्ही हे घालू शकता. त्यामुळे हे वाया जाणार नाही, हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता हे मी चाळून घेते. असं मी 2 ते 3 वेळा केलं, खूप नाही करायचं, ह्याला तेल नाही सुटलं पाहिजे, नाहीतर हे सगळं वाया जाईल आहे. हे बघा, आता हा उरलेला भुरा आहे, हा मी साईडला ठेवणार आहे. आता ह्याला परत फिरवणार नाही, ह्याला मी स्टोअर करून ठेवेल. आणि जेव्हा केव्हा आपण रव्याचा शिरा किंवा कणकीचा शिरा बनवतो त्याच्यात तुम्ही ते ड्रायफ्रूट्सऐवजी हे वापरू शकता. ह्याची पण चव खूप छान येते आणि यूजमध्ये पण येऊन जातं. ते बघा, आता हा जो आहे भुरा तो मी साईडला ठेवणार आहे. आता हे बघा, आपलं हे बारीक पावडर निघाली, एकदम छान बारीक झालेली आहे आणि ही दुधामध्ये छान विरघळते, अजिबात दाताखाली वगैरे येणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण नाचणीचं पीठ भाजून घेतलं होतं ते घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये.
आणि हे थोडीशी गुळाचं पावडर आहे जे मी थोडंसं चाळून घेते, कारण थोडंसं ना ह्याच्यामध्ये लम्स असतात, ते नको आहे आपल्याला. आणि थोडंसं मिक्सरला टाकून परत करून घेते. थोडंसं गूळ पावडर मी आधी घातलं होतं आणि ते चाळून घेतलं, मग थोडं कमी वाटलं म्हणून मी परत घातलं आणि हे थोडंसं चाळून घेणार आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यात घालूया कोको पावडर. आता हे अर्धा कप कोको पावडर घेतली आहे, ह्याच्यामध्ये साखर नाही आहे, ती आपण याच्यात ॲड करूया. तुम्हाला थोडं जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं ह्याचं वाढवू शकता प्रमाण चॉकलेट पावडरचं, कोको पावडरचं. खायला छान लागते, चवीला पण छान लागते आणि कलर दिसला की पोरांना आवडतं की चला चॉकलेट फ्लेवर आहे म्हणून. तर आता आपण हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. जर असं मिक्स होत नसेल तर तुम्ही एकदा परत याला चाळणीतून काढून मिक्स करू शकता, जेणेकरून हे छान एकजीव होऊन जाईल. मी तसंच करते आहे, नाहीतर काय आहे ना, हे कोको पावडर वेगळं होत आहे, ती पावडर वेगळी होते. एकदा ह्याला परत चाळून घ्यायचं, जेणेकरून ना हे सगळं छान असं एकजीव होऊन जाईल आणि त्याच्यानंतर आपण ह्याला स्टोअर करून घेऊया. आणि मग आपण हे कशातही वापरून मुलांना देऊ शकतो. सकाळ संध्याकाळ तुम्ही हे मुलांना द्या, दुधामध्ये घालून द्या, एकदम छान लागतं, मुलांनाही आवडेल. आणि बाहेरच्या प्रोटीन पावडर म्हणा किंवा चॉकलेट फ्लेवर्सचे जे आपल्याला ड्रिंक्स मिळतात त्याच्यापेक्षा हे कधी पण हेल्दी आहे. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपली पावडर आता तयार झाली आहे. आता हिला एका कंटेनरमध्ये स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. बाहेर न ठेवता ह्याला फ्रीजमध्ये स्टोअर करा, कारण ह्याच्यात सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, तर हे फ्रीजमध्ये कधी पण चांगलंच राहील आणि तुम्ही ह्याला यूज करू शकता. जसं संपलं तसं परत बनवायचं. एकदा मुलांना हे आवडायला लागलं ना की मुलं आपोआपच बाहेरचं सगळं खाणं बंद करून देतील. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.